ओ दादा, चहा मिळेल का हो?
ताडीचा चहा आहे, ठेवू काय?
त्या दादांचे हे शब्द ऐकून भराभर पावलं टाकली आणि गाडीत येऊन बसलो आणि निघालो घरी. नमस्कार, मी आहे मॉमीज टायनी जेम्सची मॉमी. मागच्या शुक्रवारी किल्ल्याची दगडी प्रतिकृती असणारा हा किल्ला मी तुम्हाला सांगितला होता. तर ह्याचे नाव आहे, ऐतिहासिक नोंदींनुसार ह्याला जामोदचा किल्ला म्हणतात, जो की अचलपूरच्या नवाबाने बांधला. रायपूर गावात पोहोचलो आणि तिथे लोकांना रिक्वेस्ट केली, आमच्यासोबत येता का, कारण की 5 वाजले होते, वाट माहिती नव्हती. 2 डोंगर पार करून तिसऱ्या डोंगरावरती हा मैलगड आहे आणि खालून फक्त लांबून बुरुजच दिसत होता. त्यांनी नकार दिला. मग काय, घेतल्या बॅटऱ्या, काठी घेतली आणि निघालो. वाट थोडीशी घसरडी होती, पण शेवटी वर आल्यानंतर आम्हाला हे पांढरं आणि लाल कापड दिसलं आणि मग पायऱ्या दिसल्या. मैलगडाच्या एका टोकावरच आपल्याला थोडीफार तटबंदी, प्रवेशद्वार आणि या जंग्या दिसून येतात. इथं खामटाकी आणि एक लेणी सुद्धा आहे बरं का. गड क्रमांक 151, गड क्रमांक 144, मैलगड.